नमस्कार मंडळी, मी माधुरी सुनील पाठक गेल्या 15 वर्षापासून वैद्यकीय क्षेत्रात एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करते आहे आणि आपली आईबाबा मेडिकल फाउंडेशन ही एक संस्था पण आहे, ज्यामध्ये गेल्या 15 वर्षापासून आपण भरपूर लोकांना आयुर्वेदिक आणि आयुर्वेदिकसाठी आणि मोठ्या मोठ्या सर्जरीसाठी आपण मदत केलेली आहे. आपण गेल्या 15 वर्षात असे लोक बघितलेले आहे की या आजारासाठी आपले घरदार विकावं लागतात, आपल्या घरातल्या वस्तू विकावं लागतात, असं सगळं विकून आपल्या पेशंटला म्हणा किंवा स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतात. पण कधी हा विचार केला का, ही परिस्थिती येण्याच्या पहिले आपल्याकडे वेळ होता, परंतु आपण त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. का लक्ष दिलं नाही? कारण आपण आपल्या शरीराला कधी महत्त्वच दिलेलं नाही. आपण गाडी घोड्यांना पैसा खर्च करतो, महागड्या वस्तू घेण्याच्या मागे पैसा खर्च करतो, परंतु आपण स्वतः आपल्या या शरीरासाठी काही करत नाही. हेच दुर्दैव आहे खरं तर. ज्यावेळेस आपल्याला बिमारी येते, त्यावेळेस जेव्हा हॉस्पिटलमध्ये जेव्हा जातो त्यावेळेस आपल्याला कळते की आपल्याला याच्यासाठी तरतूद करायला पाहिजे. तर मैत्रिणींनो आणि माझ्या मित्रांनो, आपल्या शरीरासाठी थोडा वेळ काढा. आपल्या शरीरासाठी काय आवश्यक आहे हे जाणून घेण्यासाठी वेळ पडली तर आम्हाला कॉल पण करा. आम्ही आपल्याला योग्य मार्गदर्शन देऊ आणि आपल्यासाठी आम्ही जेव्हा म्हटलं तेव्हा धावून येऊ. प्रत्येक माणसाची एक गरज आहे, ती म्हणजे स्वतःचं शरीर, स्वतःचं आरोग्य जपणे. हे जर आपल्याकडे आपण करू शकलो नाही तर बाकीच्यासाठी किंवा बाकीच्या गोष्टी करण्यात काहीच अर्थ नाही. तर हा विचार लगेच करा आणि मला कॉल करा. काय आहे AmritJuice याबद्दल जाणून घेण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. जय महाराष्ट्र.